नमस्कार मंडळी, आज लवकर स्वयंपाक झाला आणि शाईचं भांडं भरलेलं दिसलं. मग म्हटलं आता लोणी काढायचं. आणि लोणी काढल्यानंतर मी बघा हे असं रवाळ तूप कसलं छान झालं आहे बघा, साजूक तूप घरच्या घरी झालेलं आहे. आणि हे काढण्यासाठी मी काय तुम्हाला आता ते लोणी काढतेला काय मी तुम्हाला व्हिडिओ काढलेला दाखवलेला नाही आहे. डायरेक्ट मी लोणी कडवून तूपच केलेलं दाखवायला लागलो आहे बघा. आणि लोणी मी आता 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं या, कारण 3-4 दिवसाची शाई साठवलेली होती, त्यामुळं म्हटलं वास वगैरे असला तर निघून जाऊ दे म्हणून 2-3 पाण्यानं धुवून घेतलं आणि गॅसवर आपण वितळायला ठेवलेलं आहे बघा. आणि चांगलं वितळायला चालू झालं की 2-3 वेळा असं हलवून घ्यायचं बघा. आणि एक 5च मिनटात आपलं तूप तयार होतं या. आणि त्यामध्ये घालायचं तुळशीचं पान. असे मोठे मोठे फुगे यायला लागले की समजायचं आपलं तूप तयार झालं आहे. आणि लगेच किंवा गॅस बंद करायचा, लगेचच तूप तयार होतं आहे बघा. आणि झालं की आपला गॅस बंद झाला आहे. आणि आत्ता आपण एकदा हलवून घ्यायचं, कारण वरती यायला लागले बघा ते म्हणून. आणि हलवून घेतल्यानंतर एका वाटीत किंवा भांड्यात आपण तूप हे काढून घ्यायचं आहे. भरली किंवा माझी वाटी बघता बघता मी म्हटलं की आता भरणार नाही काय काय म्हणून वाटीतच काढायला गेलं, बरोबरच माप झालं की हो. एवढासा गोळा होता तर केवढं तूप निघलं बघा. आणि आता हे बघा भरायचं आहे आपण आपल्या डब्यात तुपाच्या हो नेहमीच्या. आणि भांड्याला पण काहीच लागलेला नाही बघा, गाळ घासायला ताप नको म्हणून दाखवा लागलो हो तुम्हाला. आणि रवाळ कणीदार तूप कसलं छान झाले बघा. आणि जाता जाता माझ्या चॅनेलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका असं.